नमस्कार, Mahendra Ghadshi चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आहे अनोखी वस्तू, म्हणजे पुढे येणारे आपले रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या पवित्र नात्यासाठी एक रुद्राक्ष राखी, जे आपल्या भावाला कल्याण आणि प्रसिद्धीसाठी आपण त्याला हाताला सुंदर असं भरगच्च त्याच्या वैयक्तिक नावाची राखी देऊ शकता. तिला बोलतात रुद्राक्ष राखी. ती कशी आपल्याला मी दाखवतो. आपल्याला ऑर्डर करण्यासाठी आपण अशा पद्धतीने आपण बॉक्स सुद्धा देतो. ऑर्डर केल्यानंतर अशा पद्धतीने राखी येणार. आपण ह्या राखी सोबत एक बॉक्स सहित आपण पॅकिंग देतो. आता तुम्हाला ही राखी कशी आतमध्ये दाखवतो. ओमकार, हे ओमकार नावाचं बंधूंची एक राखी आहे. रुद्राक्षामध्ये सुंदर अशी राखी असणार. आपण हिला कटिंग राखी बोलतो रुद्राक्षाची. आपल्या भावाच्या हातामध्ये रुबाबदार अशी राखी वाटेल आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भावाला आपल्या नावाची राखी म्हणून मिळाली जाईल. म्हणजे आपण जरी त्यांनी राखी जर काढलं तर हे नावाचं आपण लॉकेट सुद्धा बनवू शकता. हे जर आपण घ्यायला गेलात तर ह्याची किंमत जेमतेम साडेतीनशे चारशे रुपये कटिंगला जातात, पण आम्ही स्वस्त दरात विकत आहोत. जर आपल्याला ही राखी आवडली, रुद्राक्ष कटिंग राखी, तर आम्हाला संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे eight zero nine double seven six nine zero double six. अशा पद्धतीने आपण बॉक्स पॅकिंग सुद्धा देतो. तर आपल्याला आवडली तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.